मंद्रूप येथील तनुजा पवार हिची मध्यप्रदेश येथे होणाऱ्या शालेय राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तर शालेय तायक्वांदो स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस जिल्हा क्रीडा संकुल लातूर येथे संपन्न झाल्या. मंद्रूप येथील लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी तनुजा नंदकुमार पवार ही सतरा वर्षे वयोगटातून बावन्न ते पंचावन्न किलो वजनी गटात सुवर्ण पदक मिळवले. तिची मध्यप्रदेश येथे होणाऱ्या शालेय राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. तनुजा पवार हिला क्रीडा शिक्षक नागनाथ धनाळे, शिवपुत्र म्हेत्रे, प्राध्यापक विश्वनाथ घाटे व तायक्वांदो प्रशिक्षक शिवराज मोगळे आदींनी मार्गदर्शन केले. या यशस्वी खेळाडूचे व मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार शिवशरण पाटील, सचिव तथा माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, सहसचिव आप्पासाहेब म्हेत्रे, मुख्याध्यापक बसवराज कुमठेकर, पर्यवेक्षक मदगोंडा मलकारी, समस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.